Change is the only constant हे वाक्य तुम्ही हजार वेळा तरी ऐकलं असेल आजपर्यंत. पण याचा मानसिक आरोग्याशी काय संबंध? तुमच्या किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींच्या आयुष्यात रिसेंटली जर एखादा मोठा बदल झाला असेल तर तुम्ही ते नक्कीच समजू शकाल. नमस्कार, मी Dr. Tejaswini Kulkarni आणि या चॅनलवरती आपण मानसिक आरोग्य आणि निरोगी सकारात्मकता याविषयी गप्पा मारतो. आजचा आपला टॉपिक आहे बदलांशी मैत्री कशी करायची, म्हणजे आयुष्यात येणाऱ्या मोठ्या बदलांना सामोरं कसं जायचं जेणेकरून त्याचा आपल्या मानसिक आरोग्यावरती वाईट परिणाम होणार नाही. काही वर्षांपूर्वी माझी एक क्लायंट होती, तिशीतली होती, मस्त हुशार होती, करिअरमध्ये पण तिचं चांगलं चालू होतं, छान छोटंसं कुटुंब होतं, मुंबईला राहायची. पण कोविडमुळे आलेल्या आर्थिक मंदीमुळे तिची अचानक ट्रान्सफर झाली. तिच्या कंपनीमधल्या अनेक लोकांना कामावरनं काढलं जायला लागलं आणि तिच्या बॉसनी मात्र तिला ट्रान्सफरचा ऑप्शन दिला. ट्रान्सफर होती पुण्याला. जन्मापासून कायम मुंबईत राहिलेली राधा आता इतक्या वर्षांनंतर दुसऱ्या शहरात शिफ्ट होणार होती. तिची मुलीची शाळासुद्धा ऑनलाईन सुरू होती, त्यामुळे तिला शिफ्टिंग शक्य होतं. शिवाय नवऱ्याचं वर्क फ्रॉम होम, त्यामुळे लगेचच ती मुंबईवरनं पुण्याला शिफ्ट झाली. पण पुण्यातलं वातावरण, तिकडचं थोडंसं स्लो असणारं आयुष्य, सोबतच वेगळ्या प्रकारचे स्वभाव असणारी आसपास असणारी माणसं, याचा तिला सुरुवातीला थोडा त्रास झाला. काही काळानं बरं वाटेल असं तिला वाटलं, पण अनेक महिने गेले तरीसुद्धा तिला जमवून घ्यायला थोडं अवघड जात होतं. तिची चिडचिड वाढायला लागली होती, तिचं कामातसुद्धा फोकस नीट होत नव्हता, घरातसुद्धा थोडी भांडणं व्हायला लागली आणि तेव्हाच आमची भेट झाली. तिच्याशी काही काळ बोलल्यानंतर हे लक्षात आलं की तिने तिच्या आयुष्यात झालेल्या एवढ्या मोठ्या बदलाला खरं तर मनापासून स्वीकारलंच नव्हतं. अजूनही तिचं मन माझी बदली का झाली, व्हायला नको होती, मला मुंबईतच राहायला हवं होतं, अशा विचारांमध्ये गुंतलेलं होतं. तिच्यासारखंच अनेकांना आयुष्यात मोठे बदल झाल्यानंतर त्या बदलांशी जुळवून घ्यायला अवघड जातं. काही जणं बदलांशी अगदी स्मूथली ॲडजस्ट करू शकतात, पण आपल्यापैकी अनेकांना अशा मोठ्या बदलांना सामोरं जाताना आपल्या मनावरती ताण येतो. काही गोष्टींशी ॲडजस्ट करताना डिफिकल्टी होते. का बरं असं होतं? अगदी सुरुवातीपासून जरी आपण पाहिलं तरी बदल हे आपल्या आसपासच्या सृष्टीमध्ये, निसर्गामध्ये, आपल्यामध्ये सुद्धा कायम होत राहतात. पण तरीसुद्धा आपल्याला आपल्या आयुष्यात या रोजच्या होणाऱ्या बदलांशी किंवा मोठ्या बदलांशी जुळवून घ्यायला का अवघड जातं? त्याचं कारण निसर्गानं आपल्याला या बदलांशी जुळवून घ्यायची किंवा अनुकूलन करण्याची एक नैसर्गिक ताकद दिलेली आहे. आपलं मन त्याच्यासाठी सक्षम आहे. पण ज्या वेगानं आत्ताचं आपलं आयुष्य बदलतं आहे, आपले सराउंडिंग्स बदलत आहेत, आपल्या आसपासची माणसं, टेक्नॉलॉजी, नाती, कामाचा स्वरूप हे सगळं बदलतं आहे, त्या वेगानं आपलं मन ते बदल त्या बदलांशी जुळवून घ्यायला मात्र केपेबल नाही आहे. आपल्या मनाचा वेग मात्र इथे कमी पडतोय. म्हणूनच जेव्हा असे मोठे बदल आपल्यासमोर येतात तेव्हा आपल्याला काहीसा त्रास होतो, आपल्या मनात काहीसं फ्रिक्शन निर्माण होतं. तुम्ही असंही कधीतरी अनुभवलं असेल की एखाद्या प्रकारचं काम करण्याची किंवा एखाद्या पद्धतीनं एखादं काम करण्याची जर आपल्याला सवय झाली असेल तर ते बदलायला आपल्याला त्रास होतो. का असं होतं? कारण मुळातच आपला मेंदू बदलांना रेझिस्ट करत असतो. छोटे छोटे बदल किंवा काही एक्साइटिंग असणारे बदल, आनंददायी असणारे बदल तो सहज पचवेलही, पण जर बदल खूप मोठे असतील किंवा ते खूप अचानक आलेले असतील तर मात्र आपल्या मेंदूला त्या बदलांशी जुळवून घ्यायला त्रास होतो. अगदी फिजिक्समध्ये इनर्शिया जसं आपण शिकलो होतो त्याच्याप्रमाणे आपल्या मेंदूचा एक इनर्शिया निर्माण होतो. अशा प्रकारचे मोठे बदल किंवा अचानक आलेले बदल का बरं आपल्या मनाला एवढा त्रास देतात? नेमका कसा त्रास देतात? तर ते त्रास देतात काही नकारात्मक इमोशन्सच्या माध्यमातून. जेव्हा आपल्या आयुष्यात बदल होतात, सगळ्यात आपल्याला कॉमनली जाणवणारी गोष्ट म्हणजे भीती. पुढे काय असेल, काय येणार आहे, कसं होणार आहे, माझं आत्तापर्यंत चाललेलं आयुष्य तसं स्मूथली चालू राहील का वेगळं काहीतरी घडेल, ही एक अननोनची भीती हे एक बदलांच्या आपल्या डिस्कम्फर्टमधलं महत्त्वाचं कारण असतं. दुसरी गोष्ट म्हणजे आपण पूर्वीच्या आपल्या अनुभवांना किंवा पूर्वीच्या आपल्या आयुष्याला सोडून द्यायला पटकन तयार होत नाही, ते आपण घट्ट धरून ठेवलेलं असतं. ते सोडण्यातला जो एक त्रास होतो किंवा त्या सोडण्याचं जे एक दुःख होतं ते एक दुसरं कारण किंवा ती एक दुसरी नकारात्मक भावना आपल्याला हे बदल देऊ शकतात. तसंच काही वेळा बदल जर आपल्या मनाच्या विरुद्ध झालेले असतील, इच्छेविरुद्ध झाले असतील तर राग, फ्रस्ट्रेशन अशा प्रकारच्या सुद्धा नकारात्मक भावनांना ते कारणीभूत ठरू शकतात. या बदलांच्या स्ट्रेसमुळे किंवा त्यातून निर्माण झालेल्या या निगेटिव्ह इमोशन्समुळे आपल्या मनावर ताण तर येतोच, जर तो वेळीच हाताळला नाही तर त्याचं रूपांतर मानसिक आजारांमध्ये सुद्धा होऊ शकतं. जर या बदलांच्या भीतीमुळे किंवा या बदलांमधून होणाऱ्या त्रासाच्या भीतीमुळे आपण मागे राहिलो किंवा या बदलांना टाळत राहिलो तर आपण अनेक चांगल्या संधींना मुकू शकतो. मग त्या कामाच्या स्वरूपातल्या असतील किंवा तुमच्या वैयक्तिक आयुष्यातल्या असतील, अशा संधींपासून आपण जर मागे राहिलो तर आपलीच प्रगती कमी होईल किंवा कदाचित काही पॉईंटला जाऊन अधोगतीसुद्धा होईल. म्हणूनच बदलांशी मैत्री करणं हे एक आवश्यक मानसिक कौशल्य आहे. बदल कसे हाताळायला हवेत, ते निरोगी पद्धतीनं आपण कसे हाताळू शकतो आणि त्यातून होणारा त्रास, फ्रिक्शन, फ्रस्ट्रेशन कसं कमी करू शकतो हे बघूयात. बदलांशी मैत्री करताना पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला हे ओळखणं आवश्यक आहे की आपल्याला बदलांपैकी कुठल्या गोष्टींचा नेमका त्रास होतोय आणि कोणत्या गोष्टी नेमक्या आवडत आहेत. म्हणजे कुठल्याही आपल्याला जर निगेटिव्ह इमोशन्स त्या बदलांमुळे जाणवत असतील, जसं की कुठली भीती वाटत असेल, कुठला राग येत असेल, तर या भावनांना ओळखणं किंवा मला खरंच त्या भावना जाणवत आहेत हे समजून घेणं आवश्यक आहे.
त्याच्यासाठी स्वतःला हे प्रश्न विचारणं पण फायद्याचं ठरेल की मला नेमकी कशाची भीती वाटतेय, मला नेमका कशाचा राग येतोय. जसं आपण मगाशच्या क्लायंटच्या बाबतीत बघितलं की तिला मुंबईहून पुण्याला म्हणजे एक शहरातून दुसऱ्या शहरात जाण्यासाठी त्रास होत होता, तसंच दुसऱ्या शहरात आल्यानंतर त्या शहराशी जुळवून घेणं अवघड जात होतं. तर जेव्हा तिने स्वतःला हे नेमकं विचारलं की मला नेमकी कशाची भीती वाटतेय, कशाचा राग येतोय, नेमकं काय वाटतंय, तेव्हा तिला उत्तर सापडलं. एक म्हणजे ती पूर्णपणे नवीन प्रकारच्या लोकांमध्ये आली होती आणि त्यांच्याशी ती जुळवून घेऊ शकेल का नाही हा प्रश्न तिला सतावत होता. याची तिला भीती वाटत होती की इतर लोक मला कशा प्रकारे परसीव्ह करतील किंवा माझं त्यांच्याशी नीट जुळेल का नाही, मला ते कोऑपरेट करतील का नाही. दुसरं म्हणजे तिच्या मनाविरुद्ध एक प्रकारे बदली झालेली असल्यामुळे तिला थोडासा तिच्या बॉसचा पण राग आला होता, परिस्थितीचा सुद्धा राग आला होता. खरं तर याच्यात कुणाचाच दोष नव्हता, पण आलेल्या प्रसंगाला सामोरं जाणं सगळ्यांनाच भाग होतं. म्हणूनच तिच्या ऑफिसमध्ये जेव्हा नोकर कपात झाली तेव्हा तिच्यासाठी सुद्धा बदली हा ऑप्शन तिला चूज करावा लागला. अशा प्रकारे आपल्याला बदलांची आणि आपली रिलेशनशिप नेमकी कशी घडते आहे किंवा या बदलांमुळे मला नेमका कुठे त्रास होतोय हे समजलं तर आपल्याला तो हाताळायला जास्त सोपा होईल. पुढचा टप्पा आहे, आपण एकदा का या नकारात्मक भावना किंवा आपल्याला होणारे त्रास ओळखले की त्यांना त्या अक्नॉलेज करण्याचा किंवा ते त्रास अलाउ करण्याचा. म्हणजेच आपल्याला जर काही भीती, फ्रस्ट्रेशन, राग किंवा अजूनही कोणत्या नकारात्मक भावना, ताणतणाव जाणवत असेल तर त्याचा अनुभव स्वतःला घेऊ देण्याची आपण संधी देऊयात. त्यांना आपल्याला बदलांच्या होणाऱ्या त्रासाची इंटेन्सिटी कमी करायला मदत होईल. एकदा का आपण या भावनांना स्वीकारलं किंवा त्यांना एक्नॉलेज जरी केलं तर आपल्याला पुढे बदल स्वीकारणं सुद्धा सोपं जाईल. कारण अनेक जणांच्या बाबतीत जेव्हा आयुष्यात दुःखदायी काही प्रसंग येतात तेव्हा बदलाला रिस्पॉन्ड करण्याची किंवा पहिला प्रतिसाद देण्याचा एक कॉमन मार्ग असतो तो म्हणजे डिनायल. आपण अनेकदा त्या बदलाला नाकारतो. अगदी थोडंसं मजेशीर उदाहरण घ्यायचं झालं तर जेव्हा पहिल्यांदा कोरोना व्हायरसची बातमी जगभरात पसरली होती तेव्हा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी सुद्धा हा व्हायरस कसा नाहीच आहे असं सगळ्यांना सांगितलं होतं. त्यामुळे असे निगेटिव्ह किंवा दुःखदायक बदल पचवण्यासाठी किंवा त्यांना हाताळण्यासाठी डिनायलचा पहिला अडथळा आपल्याला क्रॉस करावा लागेल. म्हणजेच तो बदल स्वीकारण्यासाठी स्वतःला संधी द्यावी लागेल. आपल्या आयुष्यात पूर्वीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती यांच्यामध्ये फरक आलेला आहे ही गोष्ट स्वीकारणं म्हणजेच हा बदल स्वीकारणं. जर आपण आत्ता झालेल्या बदलामध्ये सुद्धा पूर्वीचं आयुष्य कसं बरं होतं किंवा जर हा बदल झालाच नसता तर कसं चांगलं झालं असतं असे जर तरचे विचार करत राहिलो तर त्याचा अर्थ आपण बदल स्वीकारत नाही आहोत. त्याचा अर्थ आपण विशफुल थिंकिंगमध्ये रमतो आहोत एका प्रकारे आणि आत्ताच्या बदलांना आपण स्वीकारायला कमी पडतो आहोत. मोठ्या आणि निगेटिव्ह बदलांना किंवा अचानक आलेल्या बदलांना स्वीकारणं ही नक्कीच अवघड गोष्ट आहे. ती प्रत्येकाला जमेलच किंवा ती एका रात्रीत जमेल अशी अपेक्षा करणं थोडं इरिअलिस्टिक आहे. बदल पचवायला म्हणजेच बदल स्वीकारायला प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचा काळ लागू शकतो. प्रत्येकाचा आपापला वेग असू शकतो. आपला वेग ध्यानात घेऊयात, मात्र तो स्वीकार करण्याची जर्नी मात्र चालू ठेवायला हवी.
आपल्या आयुष्यातले असे मोठे बदल स्वीकारण्यासाठी आपण हे तर बघितलं की आपल्याला जर तर सारखे विचार मागे सोडावे लागतील. तसंच माझं मागचंच आयुष्य चांगलं होतं, मला तेच आयुष्य आता पुन्हा हवं आहे, त्याच आयुष्याकडे मी पुन्हा कसं जाऊ शकतो किंवा शकते, अशा प्रकारचे विचारसुद्धा आपल्याला मागेच सोडणं गरजेचं आहे. एकदा का आपण बदल स्वीकारले, त्यानंतर त्या बदलांना बदल न म्हणता न्यू नॉर्मल म्हणणं आवश्यक आहे. आता हीच माझी नवीन नॉर्मल रियालिटी आहे हे म्हणणं आवश्यक आहे. त्याच संकल्पनेतून जेव्हा आपण या बदलांकडे बघू तेव्हा आपण त्यांच्याशी ॲडजस्ट करण्यासाठी जास्त चांगल्या प्रकारे तयार होऊ. एकदा का आपण आपल्या आयुष्यात झालेल्या मोठ्या बदलांना न्यू नॉर्मल म्हणून किंवा नवीन नॉर्मल म्हणून स्वीकारलं, त्यानंतरचा टप्पा हा जास्त एक्साइटिंग आहे. तो टप्पा आहे सकारात्मकतेचा, सर्जनशीलतेचा किंवा थ्रायविंगचा. या नव्या नॉर्मलमधून आपण कोणत्या नव्या संधींकडे पाहू शकतो, प्रगतीची कोणती नवी साधनं आपल्याला मिळू शकतात, तसंच नवीन नॉर्मलमध्ये कोणत्या सकारात्मक गोष्टी आपल्याला मिळालेल्या आहेत, कोणत्या नव्या आनंदाच्या जागा आपल्याला मिळालेल्या आहेत, हेही आपण पाहू शकतो. जसं की राधाच्या केसमध्ये जेव्हा ती बदलाला स्वीकारायला तयार झाली, काही काळानंतर तिने खरंच तो बदल मनापासून पचवला, स्वीकारला, नवीन नॉर्मल म्हणून ॲक्सेप्ट केला. त्याच्यानंतर तिला तिच्या आयुष्यातल्या काही चांगल्या गोष्टी, काही फायदे, बदलातून तिचे झालेले फायदे आणि तिच्या प्रगतीचे सुद्धा नवीन रस्ते तिला दिसायला लागले. जसं पुण्यात मिळालेलं प्रशस्त घर, मुलीला खेळायला मिळालेली भरपूर जागा, नवीन मित्रमैत्रिणी, तिच्या करिअरमध्ये तिला सिद्ध करण्यासाठी मिळालेली नवीन संधी, अशा नव्या गोष्टी ज्या तिच्या स्वतःसाठी चांगल्या होत्या त्या पाहायला ती आता सक्षम झाली. त्यामुळे बदल हे आपल्या आयुष्यात कायमच असणार आहेत हे आपण स्वीकारायला हवं, मान्य करायला हवं आणि त्यांच्याशी एक प्रकारे मैत्री करण्याची किंवा त्यांच्यासोबत अनुकूलन करण्याची सवय आपल्या मनाला लावायला हवी. तुमच्या आयुष्यात असे कोणते मोठे बदल आले होते जे हाताळायला तुम्हाला अवघड गेले, तुम्ही त्यांच्याशी कसं डील केलं हे मला कमेंट्समध्ये लिहून नक्की कळवा आणि मानसिक स्वास्थ्यावरच्या अशा अनेक व्हिडिओजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.